कुठल्याही संताचा विचार करा, कुठल्याही ग्रंथाचा विचार करा, तुम्ही कुठल्याही पंथात असावा, कुठल्याही संप्रदायात मध्ये असा, एक फक्त अंतःकरणामध्ये खुणगाठ ठेवा, तमो गुणामध्ये परमार्थ होणार नाही. आणि जर तुम्हाला तसं वाटत असेल तर तो तुमचा भ्रम आहे. याच्यावर विश्वास आहे ना तुमचा? काहींचा अविश्वास असेल तर सांगा, लगेच ते पण सांगतो तमोगुणात का परमार्थ होत नाही ते. रावणाकडे काय कमी होतं बरं? रावणाकडे काय कमी होतं? रावणाकडे एवढं सामर्थ्य होतं की सगळे देव त्याने कामाला लावले होते. ऐक सज्जना मनमोहना, संपत्ती पाहता कोणाची, जाईल काया जाईल माया, उसनी आली पाचांची. रावण ज्ञानी अभिमानी तो लंका त्याची सोन्याची, तेहतीस कोटी बंदी घातले घडीने घडी त्या जाची. समजतंय? त्या ठिकाणी उल्लेख असा केलेला आहे की गणपती देवाला गाढव वळायला लावलंय त्याने. माऊली बरोबर आहे का? गणपती देवाला, गणपती बाप्पाला गाढव वळायला लावलंय त्याने. आणि आपल्याकडे पाचवी त्या दिवशी येते बघा ती भवितव्य लिहायला. कोण बरं ती? कोण बोलला गंगूबाई? हा, गंगूबाई ना शांताबाई नाही, काय नाव तिचं? सटवी ना, बरोबर ना? तुम्ही बोला बिंदास, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती, फक्त घाबरता तुम्ही. आणि मी काय लांबचा नाही, उशीरचाच आहे, घाबरू नका अजिबात. तुम्हाला कळलं तर साडे अकरा वाजतील, नाहीतर आपलं लवकरच आवरू ना, नाही का? कळत नसेल तर मग टाइमपास करून फायदा काय? परिवर्तन घडावं म्हणून हे सगळं चालू आहे. पाचवीच्या दिवशी आमचं भवितव्य लिहायला जी येते ना, तिचं नाव काय? सटवी. ती सटवी आहे ना, रावणाकडे काय काम करत होती माहितीये का? रावणाचं पाय दाबाचं काम सटवीकडे होता. ऐकताय ना? रावणाचं पाय दाबाचं काम सटवीकडे होता. सटवी पाय दाबत होती रावणाचं, आणि रावणाचं पाय दाबता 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 रावणाला लागली झोप. बरं का? झोप लागल्यानंतर मग तिने विचार केला का चला आता मामनोलीत जायला हरकत नाही, कारण कालच एक काही दिवसांपूर्वीच एक बाळ जन्माला आलं, त्याचं भवितव्य लिहायला गेलं पाहिजे. आणि म्हणून मग ती आली. चुकून असं खरंच काही झालं नाही ना गावात? झालं असेल तर काय माहिती बाबा, असू द्या, चला ठीक आहे, हरकत नाही, योगायोग समजा.
आणि भवितव्य लिहायला आली. आल्यानंतर ते भवितव्य लिहिल्यानंतर परत जात असताना तिला जाण्याच्या आधीच रावणाला जाग आली. बरं का, एखादा माणूस घरीच आहे आज, तो निवांत झोपलाय आणि निवांत झोपलेला पाहून त्या ताईने बिचारीने विचार केला की आज हे झोपले व्यवस्थित, तर मी पटकन जाऊन अमुक अमुक माझं काम आहे ते उरकून येते. आणि त्या ताईला यायच्या आधी जर तो जागा झाला, एक दोन आवाज देतो तो, आणि मग येताना बघितल्यानंतर त्याची तळपायाच्या मस्तकाला जाते, जर रावणाच्या विचाराचा असेल तर. आणि पहिला शब्द असतो मला न विचारता, मला न विचारता. तसाच रावण बोलतो सटवीला, कुठे गेली होती सांग, मला न विचारता. पाय दाबायचे सोडून गेली होती, कुठे गेली होती? थरथरा थरथरा कापायला लागली सटवी, काय करतोय नाही काय नाही. कापऱ्या आवाजामध्ये सांगितलं, मामनोलीमध्ये एक चार पाच दिवसापूर्वी एक बाळ जन्माला आलं, त्याचं भवितव्य लिहायला गेले होते. काय म्हणजे रावणाला आतापर्यंत एवढंच माहिती होतं की सटवीचं काम फक्त माझं पाय दाबाचाच आहे की काय, त्याला हे माहिती नव्हतं की सगळ्यांचं भवितव्य सटवी लिहिते. काय म्हणते काय? हो म्हणे एक चार पाच दिवसापूर्वी मामनोलीमध्ये एक मुलगा जन्माला आला, त्याचं भवितव्य लिहायला गेले होते. म्हणजे हे काम पण तू करते, हे काम पण नाही, हे तुझं पाय दाबते, हे साईड बिझनेस आहे, मुख्य काम माझं हे आहे. काय समजतंय का? माझं मुख्य काम काय आहे ते आहे. पण आता ठेवलंय तू इकडे सगळ्या देवांना बंदिस्त घालून मला हे काम लावून दिले म्हणून करते. म्हणजे सर्वांचं भविष्य तूच लिहिते? हो म्हणे मीच, माझं सुद्धा. तू कोण एवढा मोठा लागून आलास? तू स्वतःला मोठा समजत असेल, तू तुझ्या घरचा काय? हो तुमचं सुद्धा. आता मला सांगा, जर एवढं सगळं जर त्याला कळलं की आपलं भविष्य कोणी लिहिलेलं आहे सटवीने, मग त्याने काय विचारायला पाहिजे? पण रावणाला आणि रावणाच्या वृत्तीच्या माणसाला सगळ्यात मोठी भीती असेल तर मृत्यूची. मृत्यूला कोण घाबरतोय? अहो ज्याने तिकीट काढून ट्रेन मध्ये चढलाय ना तो बिनधास्त चढतो, जागा मिळाली की बसतो आणि आली झोपतो, झोपून घेतो. टीसी येऊ दे नाही तर टीसीचा मी नाही पुढे बोलत, तुम्ही बोला काय असेल. वरचा कोणतरी येऊ दे, तुम्ही बाप बिपाचं काहीतरी काढलं असेल तसं काय नाही, वरचा कोणतरी येऊ दे, टीसीच्या वरचा येऊ दे ना कोणी साहेब असेल तो, मी तिकीट काढून बसलोय, काय टेन्शन आहे. पण जो विदाऊट बसलेला आहे ना, जो विदाऊट चढलेला आहे ना, त्याला जो चढतोय तो टीसी दिसतो, जो चढतोय तो टीसी दिसतो.
आता ते ट्रेनचं लांब जाऊ द्या, ज्याची लाईट मीटरवर आहे ना त्याला वायरमॅन येऊ द्या नाहीतर लाईनमॅन येऊ द्या, काही फरक पडतो. पण ज्याची लाईट आकड्यावर येतो, गावात पाहुणं जरी आलं ना कोणाकडे पाहुणं, तरी त्याला असं वाटतंय वायरमॅन चालत का काय. पहिले आकडा हिसकून तो मोकळा होतो तो, तेव्हा ते पाहुणं शेजाऱ्यांकडे जातात बसतात, तेव्हा बोलतो पोराव झालं बघा कोण आहे, तेव्हा बोलतो त्या याचा मामाच आहे. अरे बापरे, फुकट हे सगळं बोलतो आकडा आपण. ज्याच्याकडे लायसन आहे ना तो कुठल्याच चौकात घाबरत नाही. आता चौक भरलेला असू द्या ना आरटीओ मध्ये, ज्याच्या गाडीचे पेपर क्लिअर आहेत ना, ज्याच्या गाडीचे पेपर क्लिअर आहेत ना, ज्याचं लायसन आहे ना, नाही घाबरत तो. आता पुढे सगळं सांगायला पाहिजे काय लायसन वगैरे काय. अहो बिना लायसनच्या गाड्या चालवतात आणि स्वतःला प्रवासी समजतात, असं कुठं असतंय का? <laughs> प्रवासी म्हटल्यानंतर लायसन पाहिजे ना. मगाशी आपला विषय झाला तोच. काय तुकोबांनी त्याला महत्व दिलंय, माऊलीने त्यांना महत्व दिलंय, असं चला हरकत नाही. हा रावण विचारतोय माझंही भविष्य तूच लिहिलंय, हो म्हणे मीच. मग पहिलं त्याने काय विचारलं पाहिजे, बाबा माझ्या उद्धाराचा मार्ग सांग काहीतरी, माझा उद्धार कशात होईल ते सांग. नाही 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 नाही, पहिला रावण विचारतोय सांग माझा मृत्यू कुठे कधी आणि कोणाकडून आहे. मृत्यूला घाबरतोय तो, ज्याची कर्म स्वच्छ आहेत ना तो कधीही मृत्यूला घाबरत नाही, कधीही घाबरत नाही. आणि ज्या कामानिमित्त आम्हाला भगवंतानी हे नरदेह दिलेलं आहे ना, ते कार्य जरी आम्ही करतोय आणि ते कार्य करता करता जर आम्हाला या जगाचा निरोप घेता येत असेल तर आमच्यासारखा भाग्यवान दुसरा कोणच नाही. उद्या हे धर्माचं कार्य घडेल की नाही घडेल माहीत नाहीये, पण आजच जर मृत्यू येत असेल तर किती भाग्यवान आहे. कारण उद्या आमची अवस्था काय असेल सांगू शकत नाही. आज धर्माचं, देवाचं, देशाचं कार्य करण्याची प्रेरणा निर्माण झालेली आहे आणि अशा अवस्थेत कितव्या वर्षी गरज नाही आला ना चला रामकृष्ण हरी. मृत्यूची भीती वाटते त्याला आणि म्हणून त्याने विचारलं रावणाने, सांग माझा मृत्यू कधी आहे. सटीने कापऱ्या आवाजामध्ये सांगितलं, अजराजा, म्हणजे त्यावेळेला अजराजा होता, ऐकताय ना, अजराजाचा पुत्र दशरथ, दशरथाचा पुत्र श्रीराम, श्रीरामाच्या हातून तुमचा मृत्यू आहे. रावण बोलतो कोडून टाक त्या सगळं, पुसून टाक. ती बोलते लिहाचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आहे, खोड रबड माझ्याकडे नाही, पुसाचा काम माझ्याकडे नाही दादा, फक्त लिहाचा काम आहे. मग हे कोण करू शकतो? जा बृहस्पतीला विचार, ब्रह्मदेवाला विचार, जा काय असेल ते. आणि रावण निघाला ब्रह्मदेवाकडे.
झपाझप झपाझप पावलं टाकत रावण निघालेला आहे. लालबुंद झालेला आहे, क्रोधाने भरलेला आहे, क्रोधिष्ठ झालेला आहे, रागाने भरलेला आहे. अशा अवस्थेत ज्या वेळेला बृहस्पतीकडे रावणाला येताना बघितलं त्यावेळेला बृहस्पतीने लांबूनच ओळखलं, सर्वज्ञ ना, काय अवस्थेत हा आलेला आहे आणि कशासाठी आलेला आहे. जवळ आल्याबरोबर रावणाचा एकही शब्द न ऐकता बृहस्पतीने, देवाने पहिले सांगितलं, ए रावणा, समोर असलेली जी खोली आहे ना, बंदिस्त आहे, बंद आहे, तो दरवाजा उघड, दरवाजा उघड रावणा. आतमध्ये कालाकुट्टा अंधार आहे, चौ बाजूने बंदिस्त असलेली ती खोली, खोलीला दरवाजा एकच आहे, तो एक दरवाजा उघड दादा, रावणाला सांगितलं. रामाच्या विचाराचा माणूस असेल तर तो पहिले बेलचं बटन शोधतो, कडी वाजवतो, आवाज देतो ए, आणि ओये ओये बंद झाला असेल तर मग पोरांच्या नावाने आवाज देतात. तुम्हाला माहिती आहे, नवरा बायकोची भांडण झाली समजा, होतंय ना अशी, भांड्याला भांडं लागतंय, एकाच मांडीवर भांडे ठेवायचे म्हणजे दोन चार दिवस आपलं तसं चालतंय. आणि भांड्याला भांडं लागलं की त्यांना माहिती आहे आता आपण एकमेकाला आवाज त्या नावाने नाही द्यायचा, ओये ओये बंद. बाई त्यांना आवाज देताना कुठल्या आवाजात देते? ओ. आणि महिला पुरुष आवाज देताना ये, म्हणजे एबीसीडीतले दोन अक्षर तर त्यांचे भरपूर पाठ असतात, ए ओ ए ओ ओके असेल, असू दे, हरकत नाही. त्यावेळेला ती लहान मुलांच्या आवाजात त्यांना आवाज देत असतात. याला आवाज द्यायचा असेल तर पोरीच्या नावाने आवाज देतो, मग ती समजते पोरीला नाही मला. आणि त्याला तिला आवाज द्यायचा असेल तर मग मुलाच्या आवाजाने आवाज देते, मग तो मुलगा पण बाजूलाच असतो, त्याला माहिती आहे मला नाही, कारण यांचं जोपर्यंत काय बोलाबोली होत नाही तोपर्यंत आबोल आपलीच आहे, पोरांनाही माहिती आहे. आता रामाच्या विचाराचा जर माणूस असेल तर पहिले दरवाजाची कडी वाजवतो, बेल शोधतो, आवाज देतो, अगं ऐकलंस का नाही तर मग मुलाच्या नावाने मुलीच्या नावाने आवाज देतोय, दरवाजा उघडा म्हणून सांगतोय. पण कामाला गेलेला एखादा माणूस आहे, दुपारच्या वेळेलाच त्याला सुट्टी झाली आणि दुपारच्या वेळेलाच घरी आला आणि आतून दरवाजा जर त्याला लावलेला पाहायला मिळाला तर तो मागचा पुढचा विचार न करता जर रावणाच्या वृत्तीचा माणूस असेल तर पहिले लात मारतो दरवाजावर. अरे दिवसा ढवळ्या दरवाजा आतून लावलेला आहे. रावणाच्या वृत्तीचा माणूस. आणि रावणाला ज्याप्रमाणे सांगितलं बृहस्पतीने दरवाजा उघड, त्याप्रमाणे त्याने बेल वगैरे काही बघितले नाही, पहिले लात मारली त्या दरवाजावर. एक तर रागाने लालमुंद झाला होता रावण. ऐका, दरवाजा उघडला नाही पण थोडा आतमध्ये ढकलला गेला दरवाजा, लातेने ढकलला गेल्याबरोबर आतून जोरात ओरडण्याचा आवाज आला, किंचाळण्याचा आवाज आला. रावण विचारतोय, का रे बाबा किंचाळला, काय झालं?
त्यावेळेला आतमध्ये जो कोणी होता तो बोलतोय, दादा किंचाळू नको मग काय करू, ओरडू नको मग काय करू. आतमध्ये कोण आहे त्या बाहेरच्याला माहित नाही ना, बाहेर कोण आहे तो आतल्याला माहिती नाही. त्यांचं संभाषण चाललंय. कुठून का किंचाळला? म्हणजे किंचाळू नको तर मग काय करू? म्हणजे का किंचाळला? अरे सुळाची दोन टोकं दरवाजाला लावलेली आहेत, त्यांची त्याचीच दोन टोकं माझ्या डोळ्याला लावलेली आहेत. ज्या वेळेला तो दरवाजावर लात मारली ना त्या वेळेला तो दरवाजा थोडा आतमध्ये हलल्यामुळे ती दोन्ही टोकं सुलाची माझ्या डोळ्यामध्ये टोचली गेली. दादा वेदना झाल्या रे, त्रास झाला, काळा कुठं अंधार आहे, वेदना होता तिथे, मला त्रास होतोय मला इथे. अशा अवस्थेत मी या ठिकाणी अनेक प्रकारच्या वेदना सहन करतोय. रावणाने विचारलं, तुझी सुटका कधी होईल इथून? तेव्हा आतल्याने सांगितलं, अजराजाचा पुत्र दशरथ, दशरथाचा पुत्र श्रीराम, श्रीरामाच्या हातून जेव्हा रावणाचा वध होईल, काय जेव्हा रावणाचा वध होईल तेव्हा रावण माझ्या जागेवर येईल आणि मग माझी सुटका होईल. ऐकतोय कोण? परिवर्तन झालं का? परिवर्तन झालं. आपला विषय काय होता माहितीये का? तमोगुणाने परमार्थ घडतोय हा जर तुम्हाला असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा भ्रम आहे. रावणाकडे काय होतं आणि काय नव्हतं फक्त विचार करा. कमी नव्हतं काही रावणाकडे. ज्याला संपत्तीचा अभिमान असेल ना त्यांनी रावणाला आठवावं, त्यांनी रावणाचा विचार करावा. ज्याला आपल्या ज्ञानाचा अभिमान असेल त्यांनी सुद्धा रावणाला आठवावं. रावणा एवढं ज्ञान नाही. ज्याला आपल्या भक्तीचा अभिमान असेल त्यांनी सुद्धा रावणाला आठवावं. फुल कमी पडलं तर तो शेजाऱ्यांच्या आवारात जात नव्हता, स्वतःच शिर व्हाय व्हाय व्हायचा तो देवाला स्वतःच शिर व्हायचा. महादेवाचं स्तवन करत असताना ज्या वेळेला कैलास पर्वताखाली दडपला गेला होता तेव्हा स्तवन करत असताना आतड्याचा वीणा केला होता आणि शिराचा तंबोरा केला होता रावणाने. भक्ती किती श्रेष्ठ होती, पण शेवटी अवस्था काय माहिती आहे का? सगळ्या बाजू जरी तुमच्या व्यवस्थित असल्या ना, तुम्ही रोज जरी भगवंताचं नामस्मरण करत असलात, तुम्ही रोज जरी ग्रंथ काढून वाचत असलात, तरीही तुमच्या अंतःकरणात जर तमोगुण असेल आणि रजोगुण असेल तर परमार्थ करताय हा भ्रम आहे. तुमच्याकडून परमार्थ घडतोय, तुम्ही परमार्थिक आहात हा भ्रम आहे. कारण कुठल्याही जीवाचा किंवा कुठल्याही प्राण्याचा, पक्षाचा जीव घेऊन जर आम्ही कार्य करत असू, त्याच्या जीवाचा त्याच्या प्राणाचा विचार न करता जर आम्ही ते कार्य करत असू, आमच्या उदरनिर्वाहासाठी जर समोरच्याच्या जीवाचा विचार करत नाही, आमचा संसार, आमचा प्रपंच, आमचा मुलं बालं यांना सगळ्यांना व्यवस्थित सांभाळण्यासाठी जर आम्ही अमार्गाने, अनितीने, अधर्माने जर वागत असू तर आम्ही परमार्थ करतोय, आमचा भ्रम आहे.
कारण धर्माची ओळख आणि मोक्षाची जाणीव देत असतानाच तिसऱ्या अध्यायामध्ये ऐंशीव्या ओवीमध्ये भगवंत म्हणतात, देखे अनुक्रमाधारे स्वधर्मो जो आचरे तो मोक्षु तेणे व्यापारे निश्चित पावे. परमार्थ हा तमोगुणाने घडत नाही, रजगुणाने घडत नाही, सत्वगुणाने घडतो. देखे अनुक्रमा आधारे स्वधर्म जो आचरे तो मोक्षु तेणे व्यापारे निश्चित. आता सत्वगुण जो आहे म्हणजे गुण जो आहे तो आपल्या आहारावर अवलंबून आहे. पहिली गोष्ट, कोणाच्या जोडीला बसतोय त्याच्यावर अवलंबून आहे, कुठल्या जागेवर बसतोय त्याच्यावर अवलंबून आहे. बरं का? काय खातोय त्याच्यावर गुण अवलंबून आहे. जसं खातोय ना, अहो जसं खातोय ते समजा. तुम्ही अन्न खाताना जे पाहताय ना त्या पद्धतीने तुमची बुद्धी कार्य करत असते. म्हणून टीव्ही बंद करा जेवताना. काय आणि ते संपलंय हो, आता संभाषण संपलंय बाबा. आज आपल्या समाजामध्ये जर विचार केला ना तर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाची तरुण मुलं आत्महत्या करतायत, मुली आत्महत्या करतायत. आणि या दोन महिन्यातून चार महिन्यातून नाही, दोन चार दिवसातून कुठं ना कुठं ऐकायला येतंयच, कुठं ना कुठं कानावर पडतंयच ते, कुठे ना कुठे कानावर पडतंय. अमुक ठिकाणी पंचवीस वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली, तर अमुक ठिकाणी तीस वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली, अमुक ठिकाणी वीस वर्षाच्या मुलीने आत्महत्या केली, त्या ठिकाणी पंचवीस वर्षाच्या मुलीने आत्महत्या केली. याला कारण काय बरं? ज्या विचाराने ते आत्महत्या करतात ना ते विचार ह्या माणसांना शिवले पण नाहीत बाबा. बरोबर आहे ना? आपल्याला जेव्हा माहिती होतं की अमक्या अमक्याच्या मुलाने अमक्या अमक्या कारणामुळे आत्महत्या केली, ते कारण ते विचार तुम्हाला शिवले तरी होते बाबा? टच तरी केलं तर त्यांनी? अमक्या अमक्या मुलीने आत्महत्या केली, कारण विचारा आणि विचारा माझ्या आजीला, हे विचार तुमच्याकडे होते का तरी? कधी शिवले होते का? स्पर्श तरी केलता का त्या विचारांनी तुम्हाला? ही जी वृद्ध माणसं आहेत ना, ही आपल्या धर्माची खरी संस्कृतीची खाण आहे, संस्कारांची खाण आहे. शिका त्यांच्याकडून. संघर्ष किती असावा जीवनामध्ये, कशा प्रकारे दुःखाला सामोरे जावं, प्रसंगाला सामोरे जावं कशा प्रकारे, आणि आमच्या जीवनाचं जर आम्हाला सार्थक करून घ्यायचं आहे, आमच्या आयुष्याचा जर आम्हाला आनंद घ्यायचा आहे, कशा प्रकारे जगावं शिका या वृद्ध माणसांकडून. कितीतरी प्रसंग आले असतील त्यांच्या जीवनामध्ये, कितीतरी संकट आले असतील, कितीतरी कुठल्या तरी काय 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 गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत, पण असा वाईट विचार त्यांच्या अंतःकरणात आला नाही. जगण्यासाठी संघर्ष केला, जगण्यासाठी संघर्ष केला, जगण्यासाठी जगण्याचा मार्ग शोधला त्यांनी आणि शेवटपर्यंत जगत आहेत, शेवटपर्यंत जगत आहेत. अनेक दुःख, अनेक प्रकारचं दुःख सहन करून अनेक प्रकारच्या प्रसंगांना सामोरे जाऊन जगत आहेत.
बाप, आई आणि मुलं यांचा एकत्र संभाषण होण्याची वेळ फक्त संध्याकाळचं जेवण तेवढीच वेळ राहिली फक्त. बाप बिचारा दीड दोन भाकरीची शिदोरी घेऊन पहाटेच्या वेळेस घराच्या बाहेर पडतो का? चार पैसे कमवून आणि तेव्हा पोरं खातील ना. संध्याकाळच्या वेळेला एकदा बिचारा आला कुठे, स्प्रे झाला नाही झाला, कुठे दोन घास खाल्ले नाही खाल्ले की दिवसभराचा थकवा असतो, कधी अंग टाकतो असं त्याला वाटतंय. आणि मग मुलं, आई, वडील हे सगळे एकत्र येण्याची वेळ फक्त एकच असते आमचे संध्याकाळचं जेवण. बरं का? तुम्ही किती करोड रुपयाच्या बंगल्यात राहता याच्याशी मला गरज नाही. पारमार्थिक भाषेत सांगायचं म्हटल्यानंतर जर तुमची मुलं, आई वडील तुमच्या घरातले जर सगळे एकत्र जेवायला बसत असताल ना, तर तुम्ही श्रीमंत आहात. तुम्ही श्रीमंत आहात. भले झोपडीत का नव्हे ना, पण विचाराने श्रीमंत आहात. करोड रुपयाच्या बंगल्यातल्या मालकाला जर बाईच्या हातचा खायला भेटत नसेल दादा, जीव जर त्याचा सुजला असेल, काय काय आग लावायची का त्या करोड रुपयाच्या बंगल्याला? आग लावायची? बाई कुठं ना बाप्या कुठं, बाई काय करते ते बाप्याला माहित नाही. बरंच काय बोलण्यासारखं आहे. आम्ही पैशाने श्रीमंत होऊ रे, आणि या कलियुगामध्ये पैशाने श्रीमंत होण्यासाठी अनेक साधनं आहेत, पण विचाराने श्रीमंत व्हायचं असेल तर आम्हाला प्रवचनच श्रवण केलं पाहिजे, आम्हाला कीर्तनच ऐकले पाहिजे. जर विचाराने श्रीमंत व्हायचंय तर आम्हाला ज्ञानाने आणि गुणाने संपन्न जर व्हायचं आहे तर त्यासाठी आम्ही प्रवचन श्रवण केली पाहिजेत, आम्ही कीर्तन श्रवण केली पाहिजे. जर ज्ञानाने आणि गुणाने संपन्न व्हायचं आहे तर. मग रात्रीच्या वेळी जेव्हा आपण एकत्र बसतोय ना, त्यावेळेला टीव्ही बंद ठेवा, मुलांशी बोला. कधीतरी बापाने मुलाचा मित्र होऊन त्याला विचारता आलं पाहिजे, कधीतरी आईने मुलीची मैत्रीण होऊन तिला विचारता आलं पाहिजे, बरं का? आणि बोला ना त्यांना काय हवं काय नको, कुठे गेली होती, कॉलेजला गेली होती का, क्लासला गेली होती का, दादा कॉलेजला गेलता का, क्लासला गेलता का, कामावर गेलता का, कुठे गेला होता, जरा तेवढा वेळ पंधरा मिनिटं अर्धा तास तर बोला एकमेकाशी. आमचा संवाद संपल्यामुळे वाद निर्माण झालेला आहे आमच्या जीवनामध्ये. संवाद संपला का येणार काय? जिथे संवाद संपला तिथे वादच प्रवेश करणार ना. तो संवाद पाहिजे, आई वडिलांमध्ये संवाद पाहिजे, मुला मुलांमध्ये आई वडिलांमध्ये संवाद पाहिजे, घरातल्यांमध्ये संवाद पाहिजे, एकमेकाचं सुखदुःख आम्ही वाटून घेतलं पाहिजे, एकमेकाला विचारलं पाहिजे काय हवं काय नको विचारलं पाहिजे आम्ही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला जर जीवनाचा आनंद घ्यायचा आहे ना, तर त्यासाठी पहिला म्हणजे आम्ही आहार काय घेतो ते आहार, आणि तो आहार घेताना काय पाहतो आणि काय ऐकतो.
जे अन्न खातोय ते कुठून आणतो? कोणाला लुबाडून आणलंय का? कोणाचं शोषण करून आणलंय का? कोणाचं पाकिट भरून आणलंय का? गोरगरिबाचं शोषण केलंय का? अधर्माने कमवलंय का? अनितीने कमवलंय का? जसं अन्न असेल ना तशी बुद्धी माणसाची निर्माण होते. अनेक उदाहरण आहेत, आपल्याला पुढे जायचंय, वेळ अतिशय कमी आहे. जसं अन्न खाऊ तशी बुद्धी निर्माण होते. ज्या जागेवर आम्ही बसतोय ना दादा, त्या जागेत असलेले दोष आमच्या अंतःकरणामध्ये, आमच्या बुद्धीमध्ये कधी प्रवेश करतात आम्हालाही कळत नाही. चांगले का वाईट विचार प्रवेश करत असतात. म्हणून मंदिरात गेलो की आमची बुद्धी बदलते, मंदिरात गेलो की आमच्या विचारामध्ये परिवर्तन होत आहे, तीर्थक्षेत्री गेल्यानंतर आमच्या विचारामध्ये परिवर्तन होत आहे. रस्त्याला काही चालत असतील समजा गप्पा गोष्टी, पण ज्या जागेवर आम्ही गेलो ना एकदा की मग तिथे बाकीच्या गोष्टींना थारा नाही, तिथे बाकीच्या गोष्टी नाहीत. रस्त्याला पण येऊ नयेत असं वाटत असेल ना तर त्यासाठी भगवंताने, संतांनी आम्हाला हरिनाम सांगितलेला आहे. अखंड भगवंताचं नामस्मरण, अखंड भगवंताचं नामचिंतन. आणि अखंड जर भगवंताचं नामस्मरण असेल ना तर आम्ही रस्त्यात चालताना सुद्धा, पायी चालताना सुद्धा कुठल्याही प्रकारची वासना, विचार, कुठल्याही प्रकारची कर्म आम्हाला स्पर्श करू शकत नाही. वाईट कर्म नाही स्पर्श करू शकत. आम्ही कुठल्या जागेवर बसतोय ना त्याच्यावर सुद्धा आमचे विचार अवलंबून आहेत, बरं का. स्मशानात गेल्यानंतर सगळ्यांचीच बुद्धी काय काम करते बघा बरं. आयुष्यभर ज्याने ज्या माणसाला विरोध केलाय ना तो माणूस सुद्धा त्याच्या मायतावर गेल्यावर बोलतो, अख्ख्या गावात चांगला माणूस होता हा, विरोध यांनीच केलाय, तंगडे घेतायचं काम यांनीच केलंय. पण तिथे गेला ना की त्याच्या बुद्धीमध्ये लगेच प्रकाश पडतो. काय येतंय रे माणसाच्या बरोबर, बघ ना या माणसाने किती हाडाची काढ केली, रक्ताचं पाणी केलं, किती धावपळ केली, थांबला नाही कधी हा माणूस, काय आलंय त्याच्या बरोबर. पण तो हा विचार करत नाही का त्याच्या बरोबर काय गेला नाही तर माझ्या तरी बरोबर काय येणार आहे. स्मशानभूमी सोडली बस का लगेच सुरुवात आपला आहे ते आहे, जे काय असेल ते, ती जागा आहे त्या पद्धतीने महादेवाचं मंदिर आहे ते. स्मशानभूमी म्हणजे साधं नका समजू, काय सगळ्या जागेवर अतिक्रमण होईल. अहो मंदिराच्या जागा सुद्धा लोकांनी बळकवल्या. काही ठिकाणी काही गावांमध्ये मंदिराला पत्रा लावल्या शेजाऱ्यांनी, मंदिराला शेजारच्या, म्हणजे त्याच्या घराचं पाणी मंदिराच्या भिंतीवर उतरते, त्याला अजिबात काही वाटत नाही, पडू दे भिंती, मंदिरच तर आहे, त्याच्याबद्दल कोण बोलणार आहे. चला दाखवतो तुम्हाला, कितीतरी ठिकाणी पाहतोय आम्ही. गावचं भविष्य ज्या शाळेमध्ये घडतंय ना बाबा, त्या शाळेच्या जागेवर पण अतिक्रमण. वया वाढवून वाढवून शाळेचा अंगणा ग्राउंड कधी आतमध्ये घेतला पत्ता लागला नाही.
स्मशानभूमीच्या तिथे कोणी करेल का अतिक्रमण? सगळ्यांना तिथेच जायचं आहे आणि सगळ्यांची हक्काची जागा आहे. आहे का तुमच्या मामनोलीला स्मशानभूमी आहे? किती? दहा, बारा, पंधरा, वीस, किती आहेत? दोन आहेत तरी पण तुम्ही भाग्यवान आहेत, कारण श्रीमंत एकीकडे चालत असाल ना गरीब एकीकडे चालत असाल, नाही का? असं काही आहे का? गावातली श्रीमंत माणसं मेली का? बरं, कुठे कुठे आहेत? पूर्व पश्चिम का उत्तर दक्षिण कुठे आहेत? एकच जागी आहे. तर असू द्या, चला ठीक आहे. <laughs> सगळ्यांची जागा एकच आहे. गरीब असो, श्रीमंत असो, अशिक्षित असो, सुशिक्षित असो, ज्ञानी असो, अज्ञानी असो.